गणेशाय नमः. शंकर गीता अध्याय दुसरा. श्री संतवर्य श्री सद्गुरु संतवर्य योगीराज शंकर महाराज समर्थ. जय जय महाराज श्री शंकर. भक्तांना जे कल्याण कर, स्मरिता होती सुख खर, नमन त्यांना सोहे. श म्हणजे कल्याण तर, कर म्हणजे जो करणार, कल्याण करी जो खरोखर, शंकर त्यांना म्हणतात. शंकर महाराजांस माझी विनंती, आपले चरित्र गहनाती, थक्क होऊनी जाती मती, लेखनी काय लिहिल. आपले चरित्र जे असत त्याविषयी पुस्तकेही प्रकाशित, लोकही बरेच काही सांगत, विविध साधने अशीही. कोठे लागतसे संगती, कोठे जाणवतसे विसंगती, कोठे तर वादविवाद होती, कोठे काही भलतेच. असा तुमच्या चरित्राचा मार्ग काट्याकुट्याचा, त्यातून मार्ग काढावयाचा अत्यंत कठीण काम हे. तुम्ही मला सांगावे तुम्ही मला सांगावे तुम्हीच मला सुचवावे, तुम्हीच मला कौल द्यावे, निवाडा करावा तुम्हीच, करावे विचारांचे स्फुरण, करावे कल्पनांचे उधळण, लेखन व्हावे रामबाण, स्फूर्ती ऐशी स्फुरावी, घटना स्फुराव्या सरसर, लेखनी चालावी झरझर, लिहून व्हावे भरभर. दिव्य चरित्र आपुले माझ्या मानवी बुद्धीतुनी, विनंती केली आपुल्या चरणी, आपलीच सारी ही करणे करते करविते आपण. आपल्या चरणास स्पर्शून आपला आशीर्वाद घेऊन, वेगात चालले चरित्र लेखन जयशंकर म्हणून. जन्म झाला मातेविन, ऐसे आले का कोठून घडून, मातेचा अधिकार म्हणून त्रैलोक्यात श्रेष्ठच. मातेविन महाराज जन्मले, हे तो अघटित पहा घडले, अयोनी संभवा उतरले धरणीवरती महाराज नऊ महिने वागविला. ज्या स्त्रीने पोटचा गोळा, त्या स्त्रीच्याच स्तनाला पाना फुटतो प्रसवता. नऊ महिने उदरात बालकास जी पोषित, तिलाच पाना असे फुटत, त्रिकालबाधित सिद्धांत. मातेविना जन्म होत नसे, महाराज मातेविना जन्मले तसे, पहिला चमत्कार हा असे महाराजांच्या जन्माचा. मातेविन पाना न फुटणार, परिचिमणाजी सपत्नी सतर, महाराजांस घेता मांडीवर पाना फुटला जोरात. महाराजांच्या जन्माचा चमत्कार दुसरा हा गमतीचा, हाच बालक त्या माऊलीचा सिद्ध सहज झाले. हीच माता महाराजांची सिद्ध होतसे सहजशी, कशी पहा चमत्कारशी रीतन्यारी असे ही. चिमुकला बालक पाहुणी दाटले आनंदाश्रू नयनी, अष्टभाव आले उसळोनी उभयतांच्या मनात. ही वार्ता अंतपुरात वायुवेगाने पसरत, नागरिक सारे चकित होत वृत्त कळता क्षणी.
पाहण्या त्या बालकाला लोकांचा घोळका जमला. जो तो चिमणाजीच्या घराला वेढा देऊन थांबले. लोक पाहती विस्मयाने. चिमणाजीच्या पत्नीने घेतले मांडीवर आनंदाने, पाजू लागली वात्सल्य. मातेस पा प्रेम पाना फुटला, बाळ दूध पिऊ लागला. कौतुक वाटले सर्वांना, भारावून गेले ते. धन्य चिमणाजी हो भले, आधी त्यांना स्वप्न पडले. स्वप्नाप्रमाणे सारे घडले, स्वप्न खरे झाले. ऐसे लोक वर्णन करती, जे आरंभी दोष देती तेच नंतर भूषविती. चिमणाजीस या परी. चिमणाजीच्या पत्नीचे इतक्या पहा दिवसांचे अतृप्त मातृहृदय तिचे आज तृप्त झाले. मातृत्व हा स्त्रीजीवनाचा क्षण अत्यंत महत्त्वाचा, आनंदाचा, मोलाचा, फलश्रुतीचा असेच. झाड लावले हौसेने, पाणी घातले नियमाने, जरी ते न भरले फुलफुलाने, काय उपयोग वृक्षाचा. मुद्दाम गाय घेतली चांगली, नित्य वैरण तिला घातली, आणि ती जर का ना व्याली, केवळ खाण्यास काळती. जनावर विकता येईल किंवा हाकलून दिले जाईल, स्त्रीचे कसे होईल, निंदाच होईल तिची. मातृत्व मिळणे स्त्री जन्माचा हक्क आहे, क्षण भाग्याचा आधार याच मातृत्वाचा सर्व जगास असेच. लोक येती लांबून, चिमणाजीस वदती नमून, आम्ही घेऊ द्या दर्शन आपल्या बाळराजाचे. हा सामान्य नव्हे बालक, दिसतो हा त्रैलोक्य नायक, त्रैलोक्याचा हा चालक. म्हणती कोणी यापरी, कोणी म्हणती करुणी विचार, आज आहे सोमवार, हा शंकराचाच अवतार आला कैलास सोडून. घेऊन बालकाचे दर्शन लोक आनंदित होऊन जाती एक एका मागून आपापल्या घरासी. ऐकून लोकांची ही वाणी, चिमणाजी ही अंतकरणी आनंदून गेला जनी, धन्यता वाटे अत्यंत. तोही मनात विचार करत, इतके दिवस जे शिवव्रत निष्ठेने आपण आचरत फळास आले असावे. नित्य आपण जो उपासिला, नित्य प्रेमाने पूजिला, जप ध्यानाने आळविला, केले व्रत उपवास, साधना केली जी खडतर, त्यामुळेच भगवान शंकर प्रसन्न होऊन आम्हावर कृपा केली शिवाने. ज्या शंकराने कृपा केली, ज्यांनी घटना ही घडविली, त्यांनीच आपली तृप्ती केली, प्रसाद दिला पूर्व. याच भगवान शंकराचे नाव ठेवावे बालकाचे. मन ऐसे चिमणाजीचे सांगू लागले पत्नीस. लोक काय काय म्हणतात, मजलाही काही वाटत, सर्व सविस्तर सांगत तिनेही मान्य केले ते. माझा कल्याण कर जगतासे असे शंभूकर, नाव ठेवावे शंकर, स्पष्ट तिने सांगितले. चांगला मुहूर्त पाहून बारशाचा दिवस ठरवून नावही निश्चित करून समारंभ ठरविला. बारशासाठी सर्वांस गावातील स्त्री पुरुषास आमंत्रणे दिली खास, केली सर्व तयारी. अगदी समारंभपूर्वक बारशे केले जमले कैक, सगळे सोयरे भाविक अगत्यपूर्वक आलेच. सर्वांच्या मनी नाव शंकर, पित्याच्या मनात शंकर, मातेने ठरविले शंकर, नाव शंकर ठेवले.
बाल बारशास जन्मलेले भाग्यवान, ज्याने सृष्टी केली निर्माण. शंकर नाव सर्वांनी ठेवून बारशे जेवले. जग ज्यांनी निर्मिले त्याचे बारसे जे जेवले, त्याचे भाग्य केवढे भले, धन्य जन होते सारे. जय प्र जय जय प्रभू श्री शंकर, पाप आमचे भयंकर, व्हावे आम्हा शंभूकर. प्रार्थना चरणी आपल्या. बारशे चालले जोरदार, आनंदून गेले अंतापूर. जो तो ब्रह्मानंदात चूर, आनंदनगरी दाटला. माता बाळास घेऊन हाक मारी शंकर म्हणून, बाळ लागेच मा मान वळून पाहत राही टकमका. शंकर म्हणता चिमणाजीनी, पाप आमचे भयंकर, व्हावे आम्हा शंभूकर. प्रार्थना चरणी आपल्या. बारसे झाले जोरदार, आनंदून गेले अंतापूर. जो तो ब्रह्मानंदात असे चूर, आनंदनगरी दाटला. माता बाळास घेऊन हाक मारी शंकर म्हणून, बाळ लगेच मा मान वळून पाहत राही टकमका. शंकर म्हणता चिमणाजीनी, हातपाय वर करुणी ओ ओ सतत करुणी बाळ खेळे आनंदे. आपण नाव जे ठेविले ते बाळास पसंत पडले, याचे पुरावे अनुभवले माता पित्यांनी त्यावेळी. पत्नी आणि चिमणाजीचा काळा आत्तापर्यंतचा शिवा उपासनेत मोलाचा गेला होता कष्टात. अगदी आत्तापर्यंत होते शंकर उपासनेत, आता शंकराच्याच सानिध्यात उभयताही रंगले. करी शंकराचे कौतुक, खेळून देती त्याला हाक. खेळणी त्यांच्या भोवती कैक विविधाकृती रंगाची. दोघे शंकरास खेळवीत म्हणून पाळण्यात निजवीत, प्रेमाने त्याला झोका देत मंजुळ गाणी म्हणून. शंकरास घेई केव्हा माता, शंकरास घेई केव्हा पिता, शंकरास घेऊन उभयता जाती शंकर दर्शना. शंकरास नाव घाली माता, मातेने शांत पाजविता, झोपी जाई थोपटिता, कधी न बोकाड गाडले. स्वतः बाळलीला करून माता पित्यास संतोष होऊन येणारे हे आनंदून जाती शंकरा पाहून. विविध बाळलीला करून विविध चाळे दाखवून सर्वांच सोडिले मोहून ऐसा बाळ शंकर. याप्रमाणे शुक्ल दुवत बाळ वर्धिष्णू तो होत. शंकर सवंगडी जमवित दंगखेळामध्ये तो. बोल शंकर बो बोल बोबडे, माता पित्यांच्या कानी पडे. बोबडे ऐकण्याची सवय जडे, माता पिता तुष्टती. बोबडे बोल पुत्राचे, वाटती लाख मोलाचे. अशा माता पित्यांचे भाग्य थोर असेच. एवढ्याचसाठी ऐकानी व्रत वैकल्य आचरुणी, तरीही अशा लोकांच्या सदनी कधी न हलला पाळणा. भाग्यवान हे खरे असत ज्यांच्या घरी बाळ रांगत. बोबडे बोल वेद वाटत ज्यांचे त्यांनाच कळणार. थोडा मोठा झाल्यावर शंकर उठे लवकर आणि स्नान आटोपल्यावर भस्मचर्ची सर्वांगी. दृष्ट कोणाची लागू नये, इडापिडा बाधू नये, नजर कोणाची लागू नये म्हणून माता काय करी. तीट लावी गालावरी, ओवाळी मीठ मोहरी, मिरच्या उतरवणी टाकी सत्वरी. बाळशंकरावरून.
शंकराला खेळवीत. माता पित्यांचा दिवस जात अगदी आनंद मजेत दिवस जाई दोघांचा. सकाळी उठे शंकर, स्नान करुनी लवकर, भस्म लावी अंगावर, गावाबाहेर जातसे. गावाबाहेर अरण्यात जेथे वनश्री सुशोभित, जेथे सर्वत्र असे शांत वृक्षाखाली बसतसे. तो वृक्ष कोणता होता कोणासही तो माहीत नव्हता. सहज शंकर जात होता, होता बिल्ववृक्ष तो. हा बिल्ववृक्ष असत तेथे तेथेच बसणे असे युक्त. जाणीवपूर्वक योजना नसत शंकराची त्यावेळी, नाहीतर श्री शंकर. हा बिल्ववृक्ष असत तेथे बसणे असे युक्त. जाणीवपूर्वक योजना नसत शंकराची त्यावेळी, नाहीतर श्री शंकर कोणत्या वृक्षाखाली बसणार, कोणता वृक्ष आवडणार माहीत असे सर्वांना. बिल्ववृक्षा खाली आसन, पडलेले बिल्वपत्राचे आसन, त्यावर मांडी घालून ध्यानस्थ बसे शंकर. ध्यानस्थ बसे कधी तास, कधी बसे तासन तास, कधी तर सबंध दिवस ध्यानस्थ राही शंकर. माता पिता काळजी करी, शंकर कोठे गेला असत. वनवन शोधार्थ हिंडत, दमून येती घरास. शंकर संध्याकाळ येत, माता पिता त्यास म्हणत, बाळ तू कोठे असे जात, आम्हा काळजी वाटते. आई तू अगदी मुळीच नको करू काळजीही, मी कोठेही जात नाही, शोधू नका कोठेही. घरात राहा बसून, त्रस्त न व्हा मज हुडकून, मी येईन आपणाहून, घरातच असा दोघेही. ऐसे शंकर म्हणत, माता पिता दोघे ऐकत. बाळक एवढा धीर देत, धन्यता वाटे दोघांना. शंकर जाई अरण्यात, बिल्ववृक्षाच्या खाली बसत, ध्यान लावून निवांत. दृश्य मोठे मोहक, वारा झुळझुळ वाहत, बिल्ववृक्षाचे पान गळत, ते गिरक्या घेत घेत पडे शंकर मस्तकी. बिल्ववृक्षाच्या तळी धरणी, बिल्व पानांच्या आसनी, शंकर बसले ध्यान लावून. बिल्वदळेही शिरावर, दृश्य इतके सुंदर, कोण वर्णन करणार, कोणीच नव्हते पाहणार, उणीव होती याचीच. जे जे दृश्य पाहत ते ते काही न सांगत. बिल्ववृक्ष धरणी वायू असत, साक्षीदार बघणारे. अरण्यात जाता येता हिंस्र पशु भेटती नाना, त्यांनाही पाहुणी मुळी ना भ्याला शंकर कधीही. हिंस्र पशु अत्यंत क्रूर, नुसते त्यांना पाही शंकर, डोळे फिरून गरगर निघून जाती पशुदे. पशुपती शंकर ज्यांचे नाव, त्यांच्यावर कसा घालतील घाव. घाव घात घाव घातला उलटेल डाव, माहीत होते पशूंना. जनावरेही ओळखीत, मनुष्यास मात्र हे न कळत. निष्कारण जीव विटाळत, दुःख सागरी पडतात. ध्यान संपल्यावरती येत शंकर अंतापूर गावात, कीर्तने कथा देवळात चालत तेथे थांबत. मनोभावे ऐके कीर्तन, भजन ऐकून करी भजन. कोठे चालता नामस्मरण, नामस्मरण करीतो. सर्व धार्मिक कार्यक्रमात मनोभावे भाग घेत, सर्व कार्यात रंगून जात. नंतर घरी येतसे. शंकराचे वागणे पाहून जो तो चकित होऊन, एवढे वय लहान असून धार्मिक वृत्ती केवढी. खाण्यापिण्याचे याचे वय, याला कशाचे नाही भय. धन्य असे याची माय, अध्यात्म याला आवडे. अरण्यात ध्यानस्थ बसतो, कीर्तनास हजर असतो, मंदिरातही भजन करतो, प्रवचन ऐके प्रेमाने. अलौकिक याची असे रीत, ऐसा बालक कोठे न मिळत.
लक्ष असे परमार्थात, अन्य काही नावडे. शंकराच्या वागण्याने लोक गेले हो मोहुनी. जो तो विचार करी म्हणी, सामान्य बालक नव्हे हा. अंतपुराच्या लोकात हाच विचार चर्चेला जात. सर्वांना अभिमान वाटत शंकर आपल्या गावचा. कोणी म्हणे हा नर सामान्य नर, कोणी म्हणे हा अवतार, कोणी म्हणे हा ईश्वर, कोणी म्हणे हा शंकर, कोणी म्हणे याचा अधिकार कोणासही न कळणार. योग्यता याची असे पार, मानवी वृद्धी पलीकडे. लोक प्रभावित एवढे होत, माता पित्यांस सर्व सांगत. माता पिता सर्व ऐकत, आनंद वाटे तयांना आपल्या पुत्राविषयीचे मत ऐकून लोकांचे हृदय माता पित्याच्या अभिमानाने भरत असे. सर्व अंतापुर गावात शंकर हाच विषय चालत. आता पुढील अध्यायात पुढचा कथाभाग पाहूया. नमोनी महाराज श्री शंकर बारशे बाललीला हा सारा अध्याय असे दुसरा समाप्त येथे झाला. श्री संतवर्य योगीराज सद्गुरु राजा अधिराज श्री शंकर महाराज की जय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.